नमस्कार, मी Siddhi Bondre Jog. मला महाराष्ट्र राज्य हौशी नाट्य स्पर्धेत कढीपत्ता या नाटकासाठी अभिनय गुणवत्ता प्रमाणपत्र मिळालं आहे. त्याच्यामध्ये मी आईचा रमाचा रोल करत होते. हे नाटक वरद विनायक संस्थेने निर्मित केलेलं आहे आणि श्री अनिल काकडे यांनी ते दिग्दर्शित आणि त्यांचंच लेखन आहे या नाटकाला. या नाटकाची कथा अशी आहे की एका स्वतःच्याच संसारात गुरफटून गेलेल्या, स्वतःचं गाणं हरवून बसलेल्या एका गायिकेची ही कथा आहे. पण ती कशी उलगडत जाते यासाठी तुम्हाला नाटकच बघायला लागेल. मी खरं तर संगीत नाटक अभिनेत्री आहे. संगीत नाटकाचा माझा आत्तापर्यंतचा अनुभव आहे, पण आत्ता मी पहिल्यांदाच गद्य नाटकात काम केलं आणि माझ्या दिग्दर्शकांनी माझ्याकडून ते करून घेतलं. यामध्ये एका मध्यमवयीन स्त्रीचा रोल आहे हा आणि तो साकारताना ज्या प्रकारे मध्यमवयीन स्त्री विचार करेल त्या पद्धतीने कसं वागायचं, कसं चालायचं, कसं बोलायचं हे करायला मला माझ्या दिग्दर्शकांनी शिकवलं आणि सहकलाकारांनी पण तेवढीच साथ दिली. त्याबद्दल <laughs> मी खूप आभारी आहे त्यांची. Thank you so much.